देव माझ्या मागं तर हात धुवूनच लागला, हे तुम्हाला पण माहीत आहे. हातातोंडाला आला घास हिसकावून घेतो. बघत बघत चॅनल डिलीट केलं, करण्यात आलं, हे बघत होते मी, मला माहीत होतं. पण काळजावर दगड ठेवून या सगळ्या गोष्टी मी सहन केल्या, कारण मला माहीत आहे माझ्यासाठी जे गोष्ट चांगली आहे ना तो मला देव देणार आहे. दुसरं जे वाईट असेल ते मला नाही भेटणार. आणि मेन गोष्ट माझं ज्यात कष्ट असेल ना ते भेटणार. पण ह्या चॅनलमध्ये माझं कष्ट होतं, पण ते देवाला काय दिसलं नाही आहे काय माहिती. पहिला पण होतं, नव्हतं असं नव्हतं, कारण मी स्वतः मेहनत घेतलेली त्याच्यावर, माझे स्वतःचे व्हिडिओ होते. पण व्हायचं ते होतं आणि चांगल्यासाठी होतं आणि ते सोडून द्यायचं, पाणी टाकायचं त्याच्यावर आणि नवीन सुरुवात करायची. हाय हॅलो नमस्कार, मी House wife kajal तुमचं सगळ्यांना स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसं सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल, आनंदातच राहावं, कोणामुळे टेन्शन घ्यायचं नाही आणि कोणामुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घ्यायचं नाही. मागं बिग बॉस लागले, रात्री बघितले, तर आता आम्ही बघत होते, तर म्हणलं चला असं थोडा वेळ बघितलं, म्हणलं चला आता व्हिडिओ बनवूया. दोन दिवस व्हिडिओच टाकला नाही, म्हणलं चला आज आपण व्हिडिओ बनवूया. तर तो म्हणचाल की दोन दिवसापूर्वी सासरमध्ये होते, लगे इकडं कशी काय टपकली. तर आले होते, थोडंसं काम होतं त्यासाठी. काम तर झालं, पण राहिलो इथंच, म्हणजे राहिलो नाही, आम्हाला मुद्दा म्हणून ठेवण्यात आलं. म्हणलं असू दे, तुम्हाला नाही न्यायचं आम्हाला तर नको न्यायला, जेव्हा तुमची इच्छा होईल, जेव्हा तुम्हाला वाटेल की चला ह्या बरोबर आहे, या ही बरोबर आहे, तेव्हा तुम्ही न्यायला येताल स्वतःहून. जास्त मी म्हणले नाही मला न्या न्या, म्हणले एक दोनदा मला घेऊन चला घेऊन चला, नाही नेलं, नको न्यायला, राहू द्यात. आहे तिथं व्यवस्थित आहे. तिथं पण जाऊन नरकात पडल्यासारखंच असतं या, रोज उठून तेच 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 वाद वाद वाद, त्यापेक्षा इथं आहे सुखी आहे असं आहे. तर सोनू गेले आजीसोबत दुकानात, आम्ही एकटीच आहे घरी. जेवण वगैरे काही केलं नाही आता, म्हणलं की आधी व्हिडिओ बनवावा, नंतर ना जेवण बिवण करावं. तर छान सपोर्ट करताय, असं सपोर्ट करत राहावा, मस्त वाटतं सपोर्ट बघून. आणि त्या चॅनलचं काय झालं आहे ना ते सांगते तुम्हाला. काय देव माझ्या मागं असा हात धुवून लागलाय ना, मलाच कळत नाही की का माझ्यासोबत असं होतं. तर मलाच कळलं नाही त्या चॅनलचं काय झालं माझ्या. तर छान चालला होता, आता पहिला चॅनल हॅक झाला तो पण मला पेमेंट भेटणार पेमेंट भेटणार तेव्हाच हॅक झाला. दुसरं चॅनल पण मला पेमेंट थोडंसं बाकी होतं डॉलर, तोपर्यंत तो चॅनल कामातनं गेला. काय झालं कळलं नव्हतं. काय झालं सांगते पहिल्यांदा तुम्हाला. मध्ये बिग बॉस बिग बॉसचे व्हिडिओ टाकत होते, तर तुम्हाला गैरसमज होत असेल की त्याच्यामुळे तो चॅनल गेला, तर नाही आहे, कारण मी काय कुणाचे उचलून व्हिडिओ टाकले नव्हते, मी स्वतः शूट केलेले होते किंवा इंस्टावरनं घेतलेले होते, त्यामुळं माझ्या व्हिडिओला कॉपीराईट पडायचा काही विषयच नव्हता.
हां, कॉपीराईट पडायचा काही विषयच नव्हता. तर ऑलरेडी दोन कॉपीराईट पडलं होतं आणि तिसरं कॉपीराईट पडायचा राहिला होता आणि तो लगेच पडला. तो चॅनल सुरू केल्यानंतर नव्हता पडला, एकाच वेळेस दोन कॉपीराईट पडली, ती पण लाईव्हलाच पडलं होतं, दुसऱ्या व्हिडिओना पण नव्हतं, लाईव्हच्याच व्हिडिओला होतं ते वाजलं होतं. त्यामुळे मला मेसेज आला की तुमचं तीन कॉपीराईट झालेत म्हणून आणि असं असं तुमचं ह्या दिवशी किंवा ह्या तारखेला चॅनल हे होईल, तुम्ही ज्यांनी कॉपीराईट्स टाकले ना, स्ट्राईक टाकले ना त्यांच्याशी बोला, असं मला मेसेज आला. पण कोणी टाकलेलं नव्हतं, ते वरूनच पडलं होतं. कारण मी जेव्हा लाईव्हला ते तेव्हा कुठं ना कुठं गाणं वाजत असतं, टी व्हीत वाजत असतं, मोबाईलमध्ये वाजत असतं. तर असंच झालेलं, दोन कॉपीराईट होतं, तर तो व्हिडिओ मी डिलीट केला होता दोन्ही पण. पण तिसऱ्या वेळेस आम्ही गेलो होतो ना तिथं दुकानात गेलेलो, तुम्ही बघितलं मागच्या वेळेस लाईव्हला आलेले मी. तर तुम्ही सगळ्यांनी मला विचारलं होतं की काय झालं गं, कुठं गेलेस, तुझ्या चॅनलचं काय झालं, ब्लॉग टाकत नाही, लाईव्हला येत नाही. तर त्यावेळेस तिथं पण बाहेर गाण्याचा आवाज येत होता, तेव्हा पण कॉपीराईट पडलं आणि ते तिसरं कॉपीराईट होता. लगेच दोन दिवसानं, दोन दिवस पण नाही आहे, दुसऱ्या दुसऱ्याच दिवशी ज्या रात्री लाईव्हला आले आणि दुसऱ्या दिवशीच मला कॉपीराईट स्ट्रिक्ट दाखवलं तिथं. मग तो पण व्हिडिओ डिलीट केला, पण व्हिडिओ डिलीट करून काय फायदा झाला नाही, ते स्ट्रिक्ट तसंच राहिलं आणि त्याच्यामुळे माझा चॅनल तो गेला. काय हरकत नाही, गेला तर गेला, आपण नव्यानं सुरुवात करत राहतो आहे. दुःख वाटतं दोन्ही पण वेळेस. आता दोन्ही चॅनल जर असतं तर आज मी भरपूर सारे पैसे कमावलं असतं, छान सपोर्ट भेटत होता. तर इथं पण मला तुम्ही सपोर्ट करता, ह्यात काही विषय नाही आहे. तर बिग बॉसचे व्हिडिओ टाकत होते म्हणून माझा चॅनल नाही आहे गेला, कारण बिग बॉसच्या एका पण व्हिडिओला माझ्या कॉपीराईट पडलेलं नव्हतं. हे पडलं ते लाईव्हलाच पडतं आणि लाईव्हला पडलं म्हणजे दुसऱ्या पण व्हिडिओला पडतं. पण बाकीच्या गोष्टीत मी जास्त काळजी घेते. जेव्हा मी व्हिडिओ करते तेव्हा टी व्हीचा आवाज हे सगळं कमी करत असते, कारण जाहिरात जरी लागलं ना त्यात गाणं बिणं वाजत असतं, तर उगाच म्हणलं रिस्क नको. पण त्या दिवशी इतका हळू आवाज येत होता त्या लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये, तरी पण त्याला कसं काय पडलं मलाच कळलं नाही. म्हणलं असो आता पडलं तर पडलं, गेला तर गेला. त्याच्यावर फक्त पोस्ट अपलोड होत होत्या, व्हिडिओ वगैरे काय अपलोड होत नव्हतं. तर म्हणलं असू द्या, जे आपल्या नशिबात आहे, जे आपल्या कष्टाचं आहे तेच भेटणार. हरामचं असेल तर गेला घेऊन, हरामचं काही नव्हतंच, तरी पण ते चॅनल माझं गेलं. म्हणलं देवा माझ्यासाठी योग्य असेल तेच देणार आहे. दोन चॅनल हातातनं घालवले, तिसऱ्या चॅनलवर प्रयत्न करते आणि हा शेवटचा प्रयत्न असणार आहे माझा. ह्याच्यापुढे मी यूट्यूब चॅनल बंद करून टाकणार आहे. सक्सेस हो नाही तर नाही हो, ह्याच्यावर करणार आहे प्रयत्न. होतं आहे म्हणजे छान सपोर्ट भेटतो आहे मला, तरी पण हा शेवट चॅनल असणार आहे. ह्याचा काय प्रॉब्लेम झाला तर बाय बाय यूट्यूब बंद. तर चला सांगितलं तुम्हाला काय माझ्या चॅनलचा प्रॉब्लेम झाला. तर चॅनल ते डिलीट परमनंट डिलीट करण्यात आलं यूट्यूबकडनं, कोणी हॅक वगैरे नाही केलं. पहिलं हॅक केलेलं ते चॅनल पहिलं अजून आहे, त्याच्यावर व्हिडिओ पण आहे, सगळं काय आहे. तर ते चॅनल आहे अजून, ते हॅक केलेलं आहे त्यामुळं. पण हे चॅनल यूट्यूबनं डिलीट केलं आहे. ह्या आपण सर्च केलं ना तरी पण माझं नवीनवालं चॅनल, ते जुनं चॅनल अजिबात दिसत नाही आहे. खूप सारे व्हिडिओ त्याच्यावर होते, आठवणी होत्या, सगळ्या गोष्टी होत्या, पण त्या आता राहिलेल्या नाही आहेत.
नवीन आयुष्य, नवीन दिवसाची नवीन सुरुवात करायची आता. तर चला जेवण करून घेते. आणि तुमच्या सगळ्यांचे कमेंट येत होत्या काय झालं चॅनलला प्रॉब्लेम, तर म्हणलं चला सांगावं. सारखं सारखं इग्नोर करून नाही जमत, पण मला टाईम भेटत नव्हता. मी व्हिडिओ बनवायला बसले, बाजूने कुणी कुणी येत असतं, कोंबड्या कुत्री शेरडं काही ना काही ओरडत असतं, त्यामुळे मला ते व्हिडिओज करता येत नाही. किती कसं शांत वातावरण आहे बघा, किती पण बोंबला आपलाच फक्त आवाज येतोय, बाहेरचा काहीच आवाज येत नाही. तर चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, मस्त मस्त राहा, हसत राहा. तर चला बाय.